दिवसाची सुरुवात येशूबरोबर. <clears throat> आपल्या जीवनामध्ये इंटरनेट हे खूप महत्त्वाचं आहे आणि तो आमच्या जीवनाचा एक खूप मोठा भाग बनलेला आहे. ज्यावेळेस आम्ही खेडेगावामध्ये मी काम करायला जातो, असे गावं आहेत की त्या ठिकाणी बिलकुल नेटवर्क नाही. मग ज्यावेळेस मुंबईचे काही लोक येतात आमच्याकडे व्हिजिट करायला, त्यावेळेस आदल्या दिवशी ते पहिल्यांदा फोन करून विचारतात की त्या ठिकाणी नेटवर्क आहे का. जर आम्ही त्यांची राहायची सोय केली असेल तर आम्हाला विचारतात की त्या ठिकाणी वायफाय आहे का. आणि आम्हाला <clears throat> आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा, ज्यावेळेस घरी वायफाय निघून जातं त्यावेळेस आपला जीव कासावीस होतो. आपण कितीतरी फोन करतो की कधी येणार आहे, कधी येणार आहे, कारण आपण आपल्या तो एक कामाचा सुद्धा भाग आहे. परंतु बऱ्याच वेळेस आमचे ते डोळे जे आहे ते स्क्रीनलाच लागलेले असतात. बऱ्याच वेळेस आम्ही इतर गोष्टी ते बघण्यासाठी आम्ही तो वेळ घालवतो आणि आमचं ते लक्ष त्याकडे निघून गेलेलं असतं. विज्ञान जे आहे हे फायद्याचं पण आहे आणि तोट्याचं पण आहे. विज्ञानाचा जो फायद्याचा आहे, परंतु बऱ्याच वेळेस आमचं आम्ही त्याचा उपयोग अगदी दुसऱ्या गोष्टीसाठी करतो. जी गोष्टी आमच्या जीवनासाठी उपयोगाच्या नाहीत त्या गोष्टीकडे आमचं जास्त लक्ष असतं. आम्हाला जगिक ह्या जो गोष्टीकडे आमचं जास्त लक्ष लागलेलं असतं. देवाच्या आध्यात्मिक जे ज्ञान आहे ते मिळवण्यासाठी आम्ही कमी पडतो आणि आमचं लक्ष इतर गोष्टीकडे लागलेलं असतं. आम्ही ह्या इंटरनेटमधून काय उचलतो? आम्ही हिंसाचार उचलतो, आम्ही इतर प्रकारचे काही वाईट गोष्टी उचलतो, आम्ही वाईट विचार उचलतो. अनेक वाईट गोष्टी ह्या इंटरनेटमधून प्रसारित होत असतात, त्या आम्ही उचलतो का? ज्या आमच्या जीवनासाठी उपयोगी नाही, बऱ्याच वेळेस आम्ही त्याच गोष्टी उचलण्याचा प्रयत्न करतो. नीतिसूत्र पंधरावा अध्याय आणि चौदावा वचन बघा. Proverbs chapter fifteen and verse fourteen. बुद्धिमानाचे मन ज्ञानाचा शोध करते, मूर्खाचे मुख मूर्खता भक्षिते. आम्ही काय पाहतो, काय वाचतो, आम्ही कुठल्या प्रकारचे त्यामधून विचार घेतो, हे आमच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आमच्या जीवनामध्ये चांगलं ते घ्या त्या ठिकाणून, जेणेकरून आमच्या जीवनामध्ये पवित्र आत्म्याला कार्य करायला वाव मिळेल. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. फिलिपैकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि आठवं वचन. Philippians chapter four and verse eight. बंधूंनो, शेवटी इतके सांगतो की जे काही सत्य, जे काही आदरणीय, जे काही प्रशंसनीय, जे काही श्रवणीय, जो काही सद्गुण, जी काही स्तुती, त्याचे मनन करा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.